नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. बऱ्याच जणी दिवसभर घरी गाऊन वापरतात, पण गाऊन कितीही महागडे असेल किंवा चांगल्या क्वालिटीचे असतील तर ते फक्त आपण घरीच वापरू शकतो. आपल्याला छोट्या मोठ्या कामासाठी बाहेर जायचं असेल तर आपल्याला साडी किंवा ड्रेसेस घालावे लागते. त्यासाठीच आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सध्या खूपच फॅशनमध्ये असलेले कॉटनच्या ड्रेसचे ब्युटिफुल कलेक्शन घेऊन आलेले आहे. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कॉटनचे ड्रेस इन फॅशन ट्रेंडी असतात, कोणत्याही सीझनमध्ये वापरण्यासाठी सोयीस्कर असतात. लाईट वेट असल्याने रोजच्या वापरासाठी परिपूर्ण असतात. डेली यूजसाठी जर तुम्ही गाऊन यूज करत असाल तर गाऊनऐवजी जर तुम्ही अशा कॉटनच्या कुर्ती सेट वापरला तर स्मार्ट आणि सुंदर दिसाल आणि गाऊनपेक्षा ड्रेसमध्ये आपल्याला स्मार्ट आणि स्टायलिश लुक मिळतो. सध्या या कुर्तीजमध्ये ट्रेंडिंग बांधणी प्रिंट, पोटली बटन्सचे detailing, zigzag print, block print अशा ट्रेंडी प्रिंटमध्ये आणि पॅटर्नमध्ये ह्या कुर्तीज अवेलेबल असतात. डेली वेअरसाठी, ऑफिस वेअरसाठी किंवा कॉलेज वेअरसाठी तुम्ही असे ड्रेस निवडला तर खूप सुंदर आणि स्टायलिश दिसाल. या कॉटनच्या कुर्ती सेटमध्ये काही कुर्त्यांमध्ये दुपट्टा, कुर्ती, पॅन्ट सेट असतात तर काही कुर्तीजमध्ये पॅन्ट आणि कुर्ती सेट असतात. तुम्ही दुपट्टा असलेला किंवा नसलेला सेट निवडू शकता. या कॉटन कुर्ती सेटमध्ये गडद आणि लाईट कलर्स आपल्याला पाहायला मिळतात. दोन्हीही कलर्स अगदी आकर्षक लुक देतात. तुम्हाला हव्या त्या डिझाईन्समध्ये आणि कलर्समध्ये तुम्ही या कुर्ती सेट निवडू शकता. सध्या अशा फ्लोरल प्रिंट असलेल्या कुर्तीज खूपच फॅशनमध्ये आहेत. ह्या कुर्तीजमध्ये trendy angrakha style, V neck, round neck, collar neck अशा वेगवेगळ्या नेकलेन्समध्ये या कुर्तीज बनवलेल्या आहेत. त्यामुळे ट्रेंडिंग आणि स्टायलिश लुक मिळतो. कुर्तीजमध्ये स्ट्रेट फिट, ए लाईन किंवा अनारकली स्टाईलची कुर्ती चांगली दिसतात. ऑफिससाठी किंवा फॉर्मल लुकसाठी कुर्त्यासोबत प्लाझो किंवा स्ट्रेट पॅन्ट खूप छान दिसते. अशा कुर्तीजमध्ये तुम्हाला कूल आणि कम्फर्टेबल लुक मिळतो. ऑफिस, कॉलेज किंवा रेग्युलरला वापरू शकता. या कुर्त्यामुळे तुम्हाला स्टाईल आणि कम्फर्ट दोन्हीही मिळेल. महिलांसाठी या कॉटन कुर्ती सेट खूपच स्टायलिश आणि ट्रेंडी पर्याय आहे. विविध रंग, प्रिंट आणि पॅटर्नच्या कुर्ती मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. अशा कॉटनच्या कुर्ती यूज केल्या तर तुम्हाला सिम्पल, सोबर आणि क्लासी लुक मिळतो आणि चारशे रुपयेपासून याची प्राईस सुरू होते. जर तुम्हाला सुद्धा आज मी या व्हिडिओमध्ये दाखवलेले ब्युटिफुल कॉटनच्या ड्रेसचे कलेक्शन नक्कीच आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर असेच नवनवीन ट्रेंडी कलेक्शन पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.